नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गणपतीला प्रसन्न करण्यासाठी बुधवारी करा हे उपाय, जीवनातील कष्ट होतील दूर. कोणतेही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. भगवान श्री गणेशाला विघ्नहर्ता नावाने देखील ओळखले जाते. बुधवारचा दिवस हा गणपतीला समर्पित आहे. बुधवारी श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास संकटापासून मुक्ती मिळते. तसेच कामात येत असलेले अडथळे दूर होत यशाचा मार्ग मोकळा होतो. गणपतीला कुंकू लावावा. बुधवारचा दिवस हा श्री गणपतीला समर्पित असून या दिवशी त्यांची पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेशजी प्रसन्न होतात. बुधवारच्या दिवशी पूजा करताना भगवान गणपतीला कुंकाचा तिलक लावावा. मान्यतेनुसार असे केल्याने भगवान गणपती प्रसन्न होत भक्तांचे सर्व विघ्न दूर करतात. नंबर दोन, दुर्वा अर्पण करा. गणपतीच्या पूजेत दुर्वाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पूजेत दुर्वांचा वापर केला पाहिजे. दुर्वा अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होत भक्तांच्या कामातील अडथळे दूर करतात. नंबर तीन, मोदकचा नैवेद्य द्या. गणपतीला मोदक अतिप्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक पूजेत मोदक ठेवला जातो. तुम्हाला जर जीवनात काही समस्या असतील तर बुधवारी पूजेदरम्यान मोदकाचा नैवेद्य जरूर द्या. यामुळे श्री गणेशजी प्रसन्न होतील. विशेष मनोकामना पूर्तीसाठी मंत्र: ओम ग्लोम गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश ग्लोम गणपती रिद्धिपती माझे संकट दूर कर. वर दिलेल्या मंत्राचा जप केल्यास जीवनातील विघ्न बाधा दूर होतात. यासह खोळंबलेली कामे मार्गी लागण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.